लातूरात खाजगी बसने दोन मोटरसायकल चालकास चिरडले, एकास डोक्याला गंभीर मार, रुग्णालयात उपचार सुरू. लातूर दिनांक अठरा मे. ओव्हरटेक करण्याच्या गडबडीत खाजगी बस चालकाने स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक अठरा मे रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन मोटरसायकल चालकास धडक देत खाजगी बसच्या समोरील टायरखाली एका मोटरसायकलला चिरडले, तर दुसऱ्या मोटरसायकलला समोरील बाजूने ठोकरले. यात एकास डोक्याला गंभीर मार लागला असून रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेले रामदास पंढरी ताकपाडे वय सव्वीस, राहणार मुळवण, तालुका अहमदपूर, सध्या हरिभाऊ नगर लातूर हे आपली रात्रपाळीचे काम संपवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दूध घेण्यासाठी एम एच चोवीस ए आर एकावन्न शून्य सहा होंडा कंपनीच्या मोटरसायकलला मोटरसायकलवर थांबले असताना पुणे अहमदपूर लोहा कंधार जाणारी समोर राजधानी नाव लिहिलेले एम एच शून्य चार सहासष्ट एकोणसत्तर खाजगी बस दुसऱ्या खाजगी बसला ओव्हरटेक करत या मोटरसायकलला धडक देऊन चिरडली.
जी पी.
तर समोरच चौकात वळण घेऊन बौद्धनगर येथे वळत असलेले महादेव कांबळे वय अंदाजे पंचावन्न हे त्यांच्या मोटरसायकल क्रमांक एम एच चोवीस ए सी नव्वद त्रेसष्ट वरून जात असताना या बसने ठोकरले आहे. यात महादेव कांबळे यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याचे स्थानिकांकडून समजते, तर त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.